गेल्या आठवड्यापासून सातत्याने तापमान चाळीस अंश सेल्सिअसचे से पुढे जात असून वाढलेल्या तापमानामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत होत आहे दुपारी बारा नंतर तर शहरातील महत्त्वाच्या रस्त्यांवर शुकशुकाट जाणवते उन्हाचा तडाख्याने जीवाची लाही लाही होत असल्याने प्रत्येक जण गारव्याचा शोधात आहे वाढलेल्या उष्णतेमुळे काही आजार डोके वर काढण्याची शक्यता असून या काळात काळजी घेण्याचे आवाहन वैद्यकीय क्षेत्रातील तज्ञ करीत आहेत मार्च महिन्याच्या सुरुवातीला जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली होती या काळात ढगाळ हवामानामुळे वाढत्या उष्णतेपासून थोडासा दिलासा मिळाला होता गेल्या आठ दिवसांपासून मात्र सातत्याने तापमानात वाढ होत असून नागरिकांना उन्हाचे चटके बसू लागले आहेत वाढत्या तापमानामुळे जनजीवनावर परिणाम होऊन ते विस्कळीत होऊ लागले आहे उन्हाचा झळा जाणवत असल्यामुळे बहुतांश नागरिक सकाळी अकरा नंतर घराबाहेर पडणे टाळत आहेत दुपारी दोन नंतर तर शहरातील मुख्य रस्तेही ओस पडत आहेत तर काही नागरिकांनी उष्णतेपासून आधार मिळावा म्हणून ऊसाचा रस ताक ज्यूस अशा थंड पेयांचा गाड्यांचा आधार वाढत्या तापमानामुळे अनेक आपली दुकाने दुपारी बंद ठेवणे पसंत शुक करीत आहेत तापमानाचा परिणाम बाजारपेठेवरही झाला असून तेथेही शुकशुकाट जाणवत आहे वाढत्या तापमानामध्ये विविध आजार डोके वर काढण्याची शक्यता असल्याने काळजी घेण्याचे आव्हान वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ करीत असून यासंबंधी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्या भरणे यांनी सांगितले की वाढत्या तापमानात काळजी न घेतल्यास उष्मघात होण्याची शक्यता असते त्यामुळे शक्यतो नागरिकांनी आपली कामे ही सकाळचा अथवा सायंकाळचा सा पूर्ण करणे गरजेचे आहे दुपारच्या काळात घराबाहेर पडणे आवश्यक असेल तर अंगभर सुती कपडे डोळ्याला गॉगल सनको टोपी यांचा वापर करावा लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात देखील आपातकालीन कक्षाची व्यवस्था करण्यात आली आहे असंही डॉक्टर विद्या भरणे नमस्कार मी डॉक्टर विद्या भरणे वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय मूर्तीच्या पूर मी आता हे गरमीचे दिवस वाढत आहे जसं जसं तापमानात बदल होईल तसं तसं गरमी वाढत जाणारच आहे आता या उन्हाळ्याच्या दिवसात उष्माघाताचे प्रमाण वाढू शकते उष्माघात होऊ नये म्हणून आपण काय प्रतिबंध करता येईल याबद्दल मी थोडी सांगू इच्छिते तर नागरिकांनी शक्यतो उन्हात जाण्याची टाळावे पण उन्हात जाण्याचा प्रसंग आला तर वेळोवेळी पाणी पीत राहावे त्याच्यानंतर लिंबू शरबत वगैरे पीत राहावे कारण उष्माघातामुळे एकाएकी ताप येणे चक्कर येणे आणि शरीरातली पाणी कमी झाल्यामुळे भोवळ येणे हे प्रकार घडू शकतात तर हे होऊ नये म्हणून नागरिकांनी शक्यतो रुमाल बांधून जावा उन्हापासून संरक्षण करावे आणि वेळोवेळी पाणी पित राहावे उष्णघाताच्या नेमके कशा प्रकारे असतात उष्णघाता झाला तर एकाएकी डॉक्टर येतात त्यानंतर हातपाय दुखतात हातपाय अंग दुखणे आणि ताप येणे या गोष्टी असतात तर अशी लक्षणं असेल तर रुग्णालयामध्ये इथे मूर्तिजापूर या ठिकाणी लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय आहे या ठिकाणी आगामी उष्मघाताच्या रुग्णांकरता कशा प्रकारे काय सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहे आणि काय सांगाल आमच्या रुग्णालयात उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे एक इमर्जन्सी वॉर्ड लागून आम्ही तयार केलेला आहे तसेच आमच्या वॉर्डला वो सुद्धा तयार केलेला आहे त्यात आम्ही उष्माघातापासून संरक्षण करण्यासाठी ती रूम पूर्ण थंड असायला हवी त्या दृष्टीने आम्ही एसी बसवलेला आहे आणि जेणेकरून रुग्णाचे तापमान लवकरात लवकर कमी करता येईल जो काही ताप आलेला आहे लवकरात लवकर कमी करण्यासाठी आपल्याला एक थंड हवेचं ठिकाण पाहिजे असं थंड रूम हवी असते तर आम्ही उष्माघात रूम स्थापन केलेला आहे कक्ष तर तिथे आम्ही त्यांची आहे की का जसं बालक आहेत किंवा गर्भवती महिला असतील यांनी काय विशेष काळजी घ्यायला पाहिजे याच्यामध्ये लहान मुलांना आणि गरोदर स्त्रियांना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे कारण त्यांना आधीच व्याधी म्हणजे आधीच त्यांची रोगप्रतिकारशक्ती थोडी कमी झालेली असते तर देनी, आ, सोबत थंड पानी प्यावे थंड शरबत प्यावे सीई न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीईएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर